नमस्कार मित्रांनो, मी lokesh joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की आपण ज्यावेळेस एक शोरूममध्ये आपण गाडी घ्यायला जातो तर त्यावेळेस आपल्याला त्या शोरूमच्या ओनरला किंवा त्यांच्या स्टाफला आपल्याला काय प्रश्न विचारायचे आहे जेणेकरून आपल्याला एक चांगली गाडी ही मिळेल. तर मित्रांनो, त्याचेच आपण काही आज 6 पॉईंट बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट आहे की आपल्याला आपल्या मर्जीचं शोरूम शोधणे. मित्रांनो, आपल्या मर्जीचं शोरूम शोधणे म्हणजे आपल्या घराच्या जवळ किंवा आपल्या सिटीच्या जवळचं शोधणे. आणि मित्रांनो, आता भरपूर अशा कंपन्या गाड्यांच्या आहे, म्हणजेच आता ह्युंदाई झाली, मारुती सुझुकी, वॅगनआर वगैरे अशा या गाड्या पण चांगल्या आहे आणि कंपनी पण या भरपूर चांगल्या आहे, जसं की Skoda, Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Tata या कंपन्या चांगल्या आहेत. यांच्यामधून आपल्याला जी कंपनी आवडते ते कंपनी आपण शोधायची. मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे गाडी घेताना कधीच तिच्या चकाकीवर जाऊ नका. कारण कधी कधी काय होतं, ज्यावेळेस आपण तिच्या चकाकीवर जातो, कारण मित्रांनो आजकाल कसं होतं आहे, आता हे जे शोरूमचे लोकं आहे तर ते एवढं गाडीला चकाकी देतील की त्याच्याने आपण शोरूममध्ये गेल्यावर त्या गाडीला बघून आपण त्या गाडीकडे ॲट्रॅक्ट होतो. मग आता आजकाल मार्केटमध्ये एवढे काही काही केमिकल्स आहे, जसं की गाडीला पॉलिशिंग करणे, वॉशिंग करणे, तर ते एवढं गाडीला चमकवतील, ती गाडी ॲक्सिडेंटल जरी राहिली तरी ते त्या गाडीला एकदम चमकवायला कमी करत नाही, ते त्या गाडीला खूप असे चमकवतील. मित्रांनो, चमकवल्यावर काय होतं, आपण त्या गाडीकडे बघून आपल्याला असं वाटतं की आपण केव्हा त्या गाडीला आपण चालवू. मग ह्याच कारणामुळे आपल्याला गाडी ही थोडी ॲक्सिडेंटल वगैरे मिळू शकते. तर मित्रांनो, कधीच आपण त्या गाडीच्या चकाकीवर जाऊ नये. मित्रांनो, आपला तिसरा पॉईंट आहे की गाडी घेताना आपल्याला असे 3 ते 4 काही असे पॉईंट्स आहे जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे किंवा त्या तिथे शोरूममध्ये आपल्याला चेक करायचे आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपलं इंजिन. मित्रांनो, शोरूमचा एक असा नियम आहे, तुम्हाला गाडी घेताना काही पण गोष्ट चेक करावीशी वाटली तर शोरूमवाले चेक करून देऊ शकतात मित्रांनो. तर इंजिन, मित्रांनो, आपल्याला इंजिन हे सर्वप्रथम चेक करायचं आहे. आता इंजिनमध्ये कूलंट, ऑइल वगैरे मी तसं नाही. आता इंजिनमध्ये काय, इंजिन प्रॉपरली वर्किंग करत आहे का नाही, ब्रेक्स का इंजिनमध्ये काही फॉल्ट आहे, हे आपल्याला चेक करायचं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे एक्सेल. मित्रांनो, एक्सेल हे काही जास्त लोकांना माहीत नसतं. आता एक्सेल म्हणजे काय, आता आपले जे पुढचे 2 व्हील्स आणि मागचे जे 2 व्हील्स असतात तर त्यांना जोडण्याचे काम हे एक्सेल करत असतो. आता एक्सेल 4 असतात, एक फ्रंट लेफ्ट, फ्रंट राईट आणि बॅक लेफ्ट राईट.
असे जे आपले फोर व्हील्स असतात त्यांना जोडण्याचे काम हे एक्सेल करत असतो. तर तो एक्सेल ज्यावेळेस खराब होतो मित्रांनो, तर त्यावेळेस एक एक्सेल 2500 ते 3000पर्यंतचा जाऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला तिथे एक्सेल चेक करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची गोष्ट आहे क्लच. मित्रांनो, क्लच हा खूप महाग असतो. क्लच हा 5 ते 10 हजाराला मिळू शकतो. म्हणून आपल्याला तिथे शोरूममध्ये क्लच चेक करणे हा अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आता क्लच चेक कसा करावा? आता ज्यावेळेस आपण ड्रायव्हिंग करू म्हणजे आता शोरूममध्ये ते आपल्याला टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी देतात, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला जो क्लच असतो त्या क्लचला पहिले दाबून सोडायचा, पहिले हळू करायचा, नंतर स्पीडने करायचा. त्यावेळेस मग जर आपल्याला क्लच हा एकदम हार्ड वाटत असेल तर समजून घ्यायचं की आपला क्लच हा खराब झालेला आहे. तर मित्रांनो, आता पुढचा आपला पॉईंट आहे, एकदा आपल्याला गिअर बॉक्स हा चेक करणे आवश्यक आहे मित्रांनो. आता गिअर बॉक्स म्हणजे मित्रांनो, आपण एक मी व्हिडिओ टाकलेला आहे की गिअर आपल्याला अपशिप आणि डाऊनशिप कसं करायचं आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो बघा, आता गिअर तुम्ही कसा चेक करणार गिअर बॉक्स? गिअर जर तुम्हाला हार्ड वाटत असतील, म्हणजे गिअर अपशिप डाऊनशिप करताना जर तुम्हाला गिअर हार्ड वाटत असतील किंवा ते लवकर पडत नाही आहे, तर समजून घ्यायचं की गाडीचा गिअर बॉक्स हा खराब होण्यामागे आहे किंवा खराब झालेला आहे. मित्रांनो, आपला पुढचा पॉईंट आहे की गाडीचा मायलेज. मित्रांनो, गाडीचा मायलेज हे तर सगळे लोक सांगतातच, पण आपल्याला एकदा गाडीचा मायलेज चेक करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर पुढचा नियम आहे आपल्याला की गाडीमध्ये 360 डिग्री कॅमेरा आणि अडास हे सिस्टीम आपल्या गाडीमध्ये पाहिजे. मित्रांनो, आता आजच्या ज्या गाड्या निघता आहे नवीन मॉडेल्स, ज्या 2000च्या पुढच्या ज्या मॉडेल्स आहेत त्यांच्यामध्ये हे सिस्टीम आहे. आता अडास आणि 360 डिग्री कॅमेरा म्हणजे काय असतं? आता 360 डिग्री कॅमेरामध्ये आजकाल जे ते अँड्रॉइड सिस्टीम येत आहे मित्रांनो गाड्यांमध्ये, टच स्क्रीन, तर टच स्क्रीनवर आपल्याला आपली गाडी पूर्ण 360मध्ये आपल्याला आपली गाडी दिसते. म्हणजे त्यामध्ये आपल्याला असं कळतं की आपल्या गाडीच्या बाजूला कोणती गाडी आहे का, किंवा मागे पुढे पुढच्यासाठी फ्रंट सेन्सर असतं मित्रांनो. आता फ्रंट सेन्सर पण तेच काम करतं, आपल्याला 360मध्ये पूर्ण आपली गाडी दिसते. त्यानंतर अडास. मित्रांनो, अडास हे एक असं सिस्टीम आहे जे की तुमची गाडी चालत आहे, चालता चालता तुमच्या गाडीच्या समोर एखादा व्यक्ती आला किंवा एखादी गाडी आली तर ती गाडी ॲटोमॅटिकली स्टॉप होऊन जाते, तर स्टॉप होते. तर हे फंक्शन आपल्याला आपल्या गाडीमध्ये पाहिजे आहे मित्रांनो. मित्रांनो, हा होता आपला पार्ट 1. पार्ट 2साठी मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला अजून माझ्याकडून काही व्हिडिओ आणि काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कळवा. आजसाठी एवढंच, धन्यवाद.